सन्मान्य सदस्य मुर्जी पटेल बर सोनोने साहेबांना एक विषय मांडायचा आहे अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय हा शौर्यांचा महाराष्ट्र हा शौर्यांचा अखंड हिंदुस्थान काल पहाटे चार वाजता छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतली एक शिवकन्या आपल्या आई वडिलांबरोबर गावातून सगळे हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने दौंड तालुक्याच्या शेवटच्या हद्दीचा असलेल्या पोलीस स्टेशन आणि भिंगवन भिंगवन म्हणजे इंदापूरचा पहिलं ठिकाण अशा पद्धतीच्या असल्या बाउंड्रीवर हे घटना घडली अध्यक्ष मोदय ती अतिशय दुर्दैवी आहे अतिशय गंभीर आहे आणि ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे माझ्या संपूर्ण असलेल्या रहिच्या हात लावेल त्याचा हात कलम केला जाईल अशा म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीच्या काल मात्र काही न आई वडील तिथे चहा गेल्या खाली उतरले असताना त्या ठिकाणी दौंडच्या आणि भिंगवतच्या हातीवर पाठे चार वाजता कोयत्याने ती लोक आली आणि आलेल्या आले लोकांनी त्या सर्व लोकांना दमदाटी करून त्या कोयत्याचा धाग दाखवून त्या मुलीला खांदर ओसळून दिलं आणि त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागा तिच्यावर अति प्रसन्न करण्यात आला अध्यक्ष मोदय घरातले डागडागीने काढले त्या महिलांचे जे वारकरी होते ते होते तरी काय थोडे दोन थोडे गरीब महिला या शेतकरी महिला पण अशा परिस्थितीमध्ये झालेली घटना ही अतिशय क्रूर आहे निषेधार्थ आहे मी सुर्दैवी आहे मला सकाळी वास्तविक गोष्ट मांडायची होती सकाळी या सगळ्यांना गोदन चालला होता मला अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून मला राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे सकाळपासून फोनवर फोन भोल चालू आहे तुम्ही हे सभागृहात मांडणार आहात की नाही आणि मांडल्यावर याच्यावर ह्या चोवीस तासाच्या आतमध्ये हे सगळे जे कोयताधारी आहे त्यांना तुम्ही गजाड करून त्यांना भाषेची शिक्षा देणार आहात की नाही माझी विनंती आहे वारकरी ही आपल्या सर्वांची निवृत्ती ज्ञान सोपान सोपा आहे एकनाथ नाम तुकाराम आपल्या संस्कृतीवर झाला आला आणि अशा पद्धतीने जर कृत्य होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला अध्यक्ष महोदय याचा रिप्लाय आणि याची लाईन ऑफ ऍक्शन व्हावी आणि नरा धामांना तातडीने अटक करून महाराष्ट्राच्या वारकऱ्यांना संदेश द्यावा की हा महाराष्ट्र सुरक्षित होता आहे आणि राहील एवढंच निवेदन करतो जय शिवराय